नमस्कार.
माझे नाव संभाजी चोरट.
माझे नाव रहीम खान.
माझे नाव श्लोक चोरट.
माझे नाव ओमकार.
माझे नाव हर्षल इंदरकर.
नमस्कार. विकसित भारत बिल्डथॉन 2025च्या उपकरण अंतर्गत आम्ही सुविद्या माध्यमिक विद्यालय कळंबे, सातारा, इयत्ता आठवी वर्गातील विद्यार्थी आपणासमोर एक प्रोजेक्ट सादर करीत आहे. आमच्या टीमचे नाव SMVK 8A असे आहे. आमचा मुख्य विषय वोकल फॉर लोकल असून प्रकल्पाचे नाव टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनविणे आहे. आम्ही येथे पाच प्रकारच्या वस्तू बनवल्या आहेत. यामध्ये ज्या वस्तू आपण टाकून देतो, जसे की प्लॅस्टिक बॉटल, यापासून पाणी शुद्ध करण्याचे छोटेसे उपकरण केले आहे. यामध्ये कापूस, बारीक व मोठे खडे, कोळसा टाकून हे उपकरण केले आहे. आपण बघू शकता, यामध्ये पाणी ओतल्यावर हे पाणी टप्प्याटप्प्याने शुद्ध होईल. घरामध्ये असणाऱ्या मोठ्या प्लॅस्टिकच्या बरण्यांपासून आपण छान सुंदर अशा कुंड्या आपण बनवू शकतो. जे पेपर वाया जातात त्यांपासून छोटी फुले बनवून या पद्धतीने आपण बुके बनवू शकतो. यामुळे अचानक येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी याचा आपण उपयोग करू शकतो. येथे आपण पाहू शकतो, घरामध्ये, ऑफिसमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध लागणारे छोटे साहित्य, जसे की पेन, पेन्सिल, पट्टी, खडू, कात्री इत्यादी ठेवण्यासाठी हे प्लॅस्टिकचे स्टँड बनवले आहे. धन्यवाद.